आलाय मर परत अजून दारू घेऊन ना बसले. मी सुधारायचं आहे.
आजचा दिवस फक्त, आजचा दिवसच,
हं, आजचा दिवस पे असा पे सोडायचं हसतं सोड, नाही तर आम्ही तर घरात जाण.
आजचा दिवसच.
अरे आवडा कामा हाती नाही आम्हाला चिखल करतात, आम्ही आवती तरी जिराक जिराक.
गे एवढी दूरची चालत चालत हटवला चिखलाची वाट. बायकोला झगडायच्या झगडून देस. चाकणा बाकना हरेच गलास पलास हरी चालला आहे. घरा जाण सांग, चोडले तोडले सांग, पण जायचं नाही ती मुद्दाम सांग. काय करशील, नाही पिल तर आखलीशी हात माहिती खूपच सकाळी कुठला काय पिंग बरा खांड्याचे आहे कसे आहे काय माहित. धार टाकत आहो घरची देवाला. पीक बरा फार तलबसी दिलाय. एकदा पिली काय दमूच सलावा आहे रे, काय सांगशील सवयच पडेल. पण चाकणं फार भारे आणला. खाटा चीज पेटी बांधून ठेवेला. एक ग्लास पिया नको. एक गिलास पिऊन दिसत.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
डोक्यात अशी काय आम्हाला गेले.
नाही मानायचंच काय, दिनरात दिनरात पैसा पुरायचा तरी विचार आहे काय, लाज आहे काय तुला आम्हाला तरी? आता आम्ही तर घरात जा ना रोज असं पेरणं.
अगं आजच्या दिवशीच मग नाही पिन मी, नाही पियाच्या मग आजच्या दिवशीच.
काय आजच्या दिवस आजच्या दिवस सांग असं दिनरात दिनरात पेस ना जा, आम्ही तर घरात जाऊ राहू पण नाही आता दिनरात दिनरात पेना.
अगं आजच्या दिवशीच ग, आजच्या दिवशीच पिऊ का नाही. बायको कैहो फसव घरा जा घरा जा, पण घरा नाही जाय, फसवती मुद्दाम. काय तेवढा पेली ती काय झाला, काम होतं करा. सांगलं ना आजच्या दिवशी पिन सोळा जा ना एखादीकडे भक्ताची तरी. आजच्या दिवशी तरी नाही म्हणा, नाही ती घरा जाय, फसवती लपाट. माझवला
हे बाई आपली ते घरात जाऊन रास्त नाही सुधारायची होती, रात तर पडलीच आहे मग मस्त तरी घ्यावा.
तो निधला तसाच रे. फार डोका असा दुःख, भूक फार लागले. जाऊन दे बरं घरा, काहीतरी बनवलं होतं. चिखलाची चिखलाची वाट अंधेर झाला मरे येता येता थपवातलो घरा. अरे देवा, दारू तर बंद. बायको नक्कीच सोडून गेली का काय? दारू नाही सोडली तर बायको सोडून गेली. आज पैसे दारू बंद.